सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे सोयाबीनचे भाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती रेट मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी जालना असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, हिंगणघाट असेल, अकोला असेल, सांगली असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा सर्वच बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला आहे ते आपण पाहणार आहोत. हे बाजारभाव तुम्ही तुमच्या मोबाईलवरती जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे मलकापूर. आवक झालेली आहे आठशे वीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार चारशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार पंचवीस रुपये. बघा, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे जालना. आवक झालेली आहे दोन हजार दोनशे पंचवीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सोयाबीनला या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झालेली आहे दोन हजार एकशे सत्तावीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय दोन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती आहे अमरावती. आवक झालेली आहे या बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय तीन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. आवक झालेली आहे तीन हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे मेहकर. आवक झालेली आहे नऊशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे सावनेर. आवक झालेली आहे छत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार सातशे तेरा रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय तीन हजार आठशे दहा रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी का बाजार समिती आहे ती आहे सांगली. आवक झालेली आहे दीडशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार शंभर रुपये. सोयाबीनला सर्वात जास्त बाजारभाव सांगली बाजार समिती त्या ठिकाणी भेटलेला आहे. यानंतरची बाजार समिती आहे बीड. आवक झालेला आहे एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहे तीन हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे चार हजार साठ रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्र हो, यानंतरची बाजार समिती जी काय आहे ती आहे वर्धा. आवक झालेली आहे एकशे अठरा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय वर्धा बाजार समितीमध्ये चार हजार चाळीस रुपये प्रति क्विंटल.